नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी ताई. मी आज तुम्हाला नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे, पोहे आणि चहा बनवणार आहे. तर आपली रेसिपी बघा, हे किती छान आपले पोहे झालेले आहेत, नरम आणि लुसलुशीत गरमागरम. तर हे कांदा बटाटा पोहे आहेत. तर हे पोहे आपल्याला खाण्याचा कधीच कंटाळा येत नाही. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर आपलं साहित्य बघूया. हे एक पाव पोहे आहेत. हे पोहे मी एक पाव घेतलेले आहेत. हे पन्नास ग्रॅम तेल घेतलेलं आहे आणि हे प बारीक शेव घेतलेली आहे, बारीक शेव. आणि हे मोड मोहरी घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहे पन्नास ग्रॅम शेंगदाणे. हे आठ दहा मिरची घेतलेली आहे हिरव्या, मीठ घेतलेलं आहे आणि हे मो मोहरी घेतलेली आहे, मो हळद घेतलेली आहे थोडीशी आणि स कोथिंबीर घेतलेलं आहे आणि हा का दोन कांदे घेतलेले आहेत आणि एक एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि असं कढीपत्ता पण आहे. तर आपण आता हे पोहे स्वच्छ दोन पाण्याने असे धुवून घेऊया, म्हणजे पाण्याने. आता पाणी टाकूया आपण पूर्ण हाताने असे आपण पोहे हे असे असे तांदूळ आपण धुतो ना तसे आपण हे पोहे धुवून घेऊया. याचं पूर्ण असं पाणी निघते, मळकट पाणी निघते याचं. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे हे पोहे. आता आपण कढई ठेवूया, कढईमध्ये तेल टाकूया. आपले पोहे असे पांढरे शुभ्र निघत आहे पाण्याने, दोन पाण्याने धुतले की कसं कसं तांदूळासारखे धुवायचे, दगडी पोहे आहेत ते. आता आपलं तेल तापलं, आता मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं टाकूया. कढीपत्त्याचे पानं टाकले. आता आपण पहिले हा बटाटा चिरून घेतला मी, याचे सालं काढून घेतले आणि हा बटाटा एकदम पातळ चिरून घेतला. एक मोठा बटाटा घेतलेला आहे मी, दोनशे ग्रॅम असे नसतो बटाटा, आणि दोनशे ग्रॅमच कांदा घेतलेला आहे मी. तर याचे साला काढून घ्यायचे आणि हा बटाटा आता मस्त खरपूस असा होऊ द्यायचा. आणि हे असे जर पोहे आपण घरी बनवले ना तर आपल्याला पोहे खायचा कंटाळाच येत नाही. तर आपण आता ह्या बटाटा आपला चांगला झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया. पहिले आपण मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि बटाटा टाकला. तर बटाटा चांगला होऊ द्यायचा, नंतर शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे पण चांगले खरपूस असे होऊ द्यायचे. म्हणजे आपले पोहे एक नंबर होता, एकदम भारी होतात, खायला पण चवदार होतात. आणि निस फक्त कांद्याचेच पोहे केले ना तर आपल्याला खा म्हणजे खावेसे वाटत नाही ते. बटाटा टाकून पोहे केले ना तर खूप सुंदर होतात. आता आपण कांदा टाकूया. हा कांदा टाकून घेऊया आपण.
कांदा पण आपण आता असा परतून घेऊया. थोडासा का लालसर रंगावर कांदा करून घेऊया आपण. आपले शेंगदाणे पण एकदम खमंग झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये सर्वात शेवटी मिरची टाकूया. मिरचीचे काप ह्या आठ दहा मिरच्या घेतल्यात मी. तर आपले एक पाव पोहे होते आणि पन्नास ग्रॅम शेंगदाणे, दोनशे ग्रॅम बटाटा, दोनशे ग्रॅम कांदा, आठ दहा मिरच्या. तर आपलं हे सगळं मिळून आपलं अर्धा किलो सहज बनतं. पोहे अर्धा किलो सहज बनतात आपले. तर मी हे हिरवी मिरची टाकली आता मग. आता ही मिर हिरवी मिरची बी अशी मस्त होऊ द्यायची. त्याच्यामध्ये थोडी हळद पण टाकून द्यायची. हिरवी मिरची पण अशी शेवटीच टाकायची, ती पूर्ण जळून जाते नाही त्या पहिल्यांदा टाकली की. अशी शेवटीच टाकायची, म्हणजे तिची चव पण छान भारी लागते. तुम्ही एकदा नक्की असे पोहे करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आता आपण हे याला परतून घेऊन आता आपले मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये. थोडंसं मीठ म्हणजे कसं सर्व पोह्यांना हे मीठ लागतं. मग हे आपले पोहे बघा किती मस्त झालेले आहे, मोकळे मोकळे एकदम लुसलुशीत पांढरे शुभ्र. दोन पाण्याने मी हे पोहे धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, म्हणजे सर्व पोह्यांना मीठ लागून जाते आपल्याला. तर आता आपण हे पोहे टाकूया. नरम लुसलुशीत आपले पोहे होतात आणि खायचा पण पोहे खायचा पण कंटाळा येत नाही बटाटा टाकल्यानंतर. पण तो बटाटा एकदम पातळ कापून घ्यायचा आहे, त्याचे सालं काढून. तर आपण असं हात देऊन घेऊया, असा पूर्ण परतून घेऊया आणि थोडीशी वाफ काढून घेऊया याची. झाकण ठेवूया आपण याच्यावर आता आणि याची वाफ काढून घेऊया आपण. बघा आपले पोहे किती सुंदर दिसतात. आता हे वाफ आपण दोन मिनिटाची वाफ काढलेली आहे. तर आपले पोहे आता तयार आहे. आता हे पोहे मी प्लेटमध्ये काढून घेते आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर आपण आता कोथिंबीरवरून कोथिंबीर टाकूया. आणि पोहे झाल्यानंतर एक छानसा मस्त कप भरून आपण चहा पण बनवूया आपल्या पोह्यासोबत. तर आपण हे पोहे आता काढूया. आपले पोहे तयार आहे, नरम गरम लुसलुशीत बटाटा कांदा पोहे. तर आपण आता चहा पण बनवूया. तर आपण आता चहाची रेसिपी पाहूया. अशी पोहे आपण पूर्ण असे टाकून घेऊया आणि याच्यावर आपल्याला कोथिंबीर आणि बारीक शेव टाकायची आहे.
तर आपण आता चहाची रेसिपी पाहूया. आम्ही गवती चहा घेतला आहे हिरवागार आणि हे दोन विलायच्या घेतल्या आहे ठेचून आणि थोडं आलं घेतलेलं आहे खेचून. तर आपण हे पातेलं इथं गरम करत ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं पाणी. आणि त्याच्यामध्ये हा कढीपत्ता, हे सॉरी हा गवती चहा आपण टाकायचा आहे आणि हे किसलेलं आलं पण टाकायचं आहे आणि हे दोन विलायची ठेचून घेतलेली आहे ह्या पण टाकून द्यायचं आहे आणि हे चांगलं उकळू द्यायचं आहे, म्हणजे याचा स्वाद पूर्ण आपल्या चहामध्ये उतरतो, एकदम भारी एक नंबर चहा होतो मग. तर आपण आता याच्यामध्ये साखर पण टाकून घेणार आहोत. आता आपलं हे उकळलेलं आहे, थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आपण, एकदम थोडंसं. ते पाणी म्हणजे उकड्यामध्ये चालला ते आटून जाते ते पाणी. तर आपण असे चार चम्मच साखर टाकणार आहोत आणि एक आपल्याला पत्ती दोन चमचे टाकणार आहोत, दोन चम्मच छोटे छोटे, चार चम्मच साखर आणि दोन चम्मच चहापत्ती. आणि माझ्याकडे मोठा कप आहे ना ग्लास एवढा, तर त्या कपाने अर्धा अर्धा कप जास्त आपण ह्याच्यात दूध पण टाकणार आहोत. तर आता हे आपलं एवढं भारी मस्त उकळलेलं आहे गवती चहा, आलं आणि विलायची. तर आपण याच्यामध्ये आता दूध टाकणार आहोत. तर हा कप आता घेतलेला आहे मी, हा अर्धा कप, अर्धा जास्त कप हे दूध आता मी याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे दोन तीन मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे, म्हणजे आपला चहा एकदम घट्ट होतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण स्वाद उतरतो आल्याचा, गवती चहाचा आणि विलायचीचा. तर आपला चहा पण एक नंबर होतो. आता असा उकळू द्यायचा आहे. आता आपला चहा बघा किती उकळत आहे. असं सांडशीने धरायचा आणि असा हलवायचा आणि डबल अजून ठेवायचा उकडायला. तर आपला चहा घट्ट असा बनतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण टेस्ट उतरते त्या गवती चहाची, आल्याची आणि विलायचीची. असा पूर्ण उकळू द्यायचा आणि गॅस आता बंद करायचा आहे. असं दोन मिनटं तीन मिनटं उकळू द्यायचा आहे. जास्त चहा असेल तर जास्त वेळ उकळू द्यायचा, हा पण आपला थोडाच चहा आहे म्हणजे. तर आता हा आपला चहा तयार झालेला आहे, पोहे पण तयार झालेले आहे. आता आपण चहा कपामध्ये काढून घेऊया. बघा आपला चहा किती सुंदर छान झालेला आहे. गरमागरम पोहे पण तयार आहे आपल्या नाश्त्यासाठी. तर असा चहा बनला आणि असे पोहे जर बनले तर कोणाला नाही आवडणार. आणि असे पोहे तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, तुम्हाला हे बटाट्याचे पोहे नक्की आवडतील. आता आपला चहा पण तयार झालेला आहे. बघा किती मस्त चहा झालेला आहे आपला. आता चहा आणि पोहे.
अजून काय पाहिजेत? बघा आपले चहा पोहे किती सुंदर झालेला आहे. चहा पण बघा किती मस्त झालेला आहे. गरमागरम पोहे, त्याच्यावरून बारीक शेव आणि सोबतीला चहा आणि त्याच्यावरून लिंबू, तर एकदम भारी आपले पोहे झालेले आहेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.